सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित श्रोतावर्ग, आज आपण अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वजण एकत्र आलेलो आहोत. तर या निमित्ताने ब्राह्मणवाड्यामध्ये प्रथमच अण्णाभाऊ साठे जयंती साजरी होते. यापूर्वी मला तर आठवत नाही की अण्णाभाऊ साठे जयंती साजरी झाली आहे म्हणून. तर ह्या निमित्ताने आपण लोकसाहित्यिक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आठवणींना उजाळा देतोय. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगलीमध्ये वाटेगाव या ठिकाणी झाला. साधारणतः 1920मध्ये, 1 ऑगस्ट 1920मध्ये. घरी अत्यंत गरिबी आणि हलाखीची परिस्थिती. ह्या परिस्थितीमध्ये केवळ दीड दिवसाची शाळा करून त्यांनी अखंड साहित्य आणि जे वगनाट्य असतील, नाटके, कादंबऱ्या, आज त्यांच्या कथा आणि कादंबऱ्यावर लोक PhD करतायत. तर त्यांनी लिहिलेली एकंदर 13 लोकनाट्य लिहिली, 13 कथा, सहा नाटकं, 15 कादंबऱ्या, 15 पोवाडे आणि सात चित्रपटांना कथालेखन.